ग्रामपंचायतच्या प्रयत्नाला यश. गावच्या प्रवेशद्वार असलेल्या बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम पूर्ण व अतिक्रमणाचा प्रश्न अखेर मार्गी. बसस्थानकाने घेतला मोकळा श्वास, ग्रामस्थांमधून समाधान. तुळजापूर तालुक्यातील काटी येथील मुख्य प्रवेशद्वार असलेल्या बसस्थानकाकडे जाणाऱ्या पुलापासून ते बसस्थानकाकडे जाणारा रस्ता, पूल व अतिक्रमणाचा प्रश्न ग्रामपंचायतमधील पदाधिकाऱ्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे व Waterfront Construction Private Limited Company, Pune यांच्या सहकार्याने मार्गी लागला असून या रस्त्यावर झालेल्या डांबरीकरणाचे लोकार्पण 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून करण्यात आले. गावचे प्रवेशद्वार समजला जाणारा व गावाला जोडणारा हा रस्ता व्हावा ही गेल्या अनेक वर्षापासूनची गावातील ग्रामस्थांची इच्छा होती. परंतु ग्रामपंचायतही ग्रामपंचायत स्तरावर या रस्त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध होत नसल्याने हे डांबरीकरणाचे व पुलाचे काम करू शकत नव्हती. काटी ते सुरतगाव रस्त्याचे डांबरीकरणाचे काम केलेल्या पुण्यातील वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन कंपनीशी येथील ग्रामपंचायतच्या शिष्टमंडळाने संपर्क व कागदी पत्रव्यवहार करून हे काम पूर्ण करून देण्यासाठी विनंती केली होती. ग्रामपंचायतने केलेल्या विनंतीचा व ग्रामस्थांना येणाऱ्या अडचणीचा विचार करून पुण्यातील वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने पूल ते बस स्थानकापर्यंतचा 12 मीटर रुंदीचा व 250 मीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम व पुलाचे काम पूर्ण केले असून बस स्थानकावरील अतिक्रमणामुळे वाहन चालकांसह नागरिकांचा कोंडमारा होत होता. उपसरपंच जुबेर शेख, सुजित हंगरगेकर व काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष सयाजीराव देशमुख यांनी बसस्थानकावरील व्यावसायिकांना विनंती करून बरेचसे अतिक्रमण हटवले. त्यामुळे बसस्थानक परिसर डांबरीकरण झाल्याने व येथील अतिक्रमणे हटविण्यात आल्याने काटीतील बसस्थानक परिसराने मोकळा श्वास घेतला आहे. या रस्त्याचे डांबरीकरण व पुलाचे काम झाल्याने ST वाहनधारक, प्रवासी व नागरिकांना या रस्त्याचा फायदा होणार असल्याचे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. बुधवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी येथील ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायतच्या वतीने या रस्त्यावरील डांबरीकरणाचे व पुलाचे काम करून दिल्याबद्दल वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे साईट इंजिनियर वैभव गुंड यांचा सरपंच आशाताई हंगरगेकर, नवनिर्वाचित उपसरपंच शुभांगी काटे, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष सयाजीराव देशमुख, सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुजित हंगरगेकर, माजी उपसरपंच जुबेर शेख, प्रदीप साळुंखे, चंद्रकांत काटे, प्रकाश गाटे यांच्या हस्ते सत्कार करून आभार व्यक्त केले.
वॉटरफ्रंट कंपनीच्या माध्यमातून काटी गावांतर्गत असलेला प्रमुख प्रवेशद्वाराचं महत्वाचं जे काम आहे, ते काम आम्ही केलेल्या गेल्या वर्ष दीड वर्षापासून केलेल्या विविध मागणी, ग्रामपंचायतच्या मागणीनुसार त्यांनी हे काम आज पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल मी कंपनीचा सर्वप्रथम मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण जे काम कुठल्याही नकाशावरती नव्हतं, त्याला कुठल्याही प्रकारचा नंबर नसल्यामुळं विकास कामं त्या ठिकाणी टाकता येत नव्हती. त्या अडचणी समजावून घेऊन आम्ही कंपनीला ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांनी मिळून एक निवेदन देऊन हे काम आज कंपनीकडून करून घेतलं आणि ते काम पूर्ण झालेलं आहे. अतिशय व्यवस्थितरित्या त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि एक काटीगावचा विकासाचा महत्वाचा जो अनुशेष आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा, पुलाचा असेल आणि केलेल्या डांबरीकरणाचा कामाचा रस्त्याच्या, हे काम आज पूर्ण होतोय. हे सर्वस्वी आजच्या या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी आम्हा सर्वांना निश्चितपणे एक आनंदाचा क्षण आहे. त्यांचे प्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, वैभव सर, त्यांचा सुद्धा सन्मान आज ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही केलाय.
Water front construction private limited Pune यांच्या वतीने काटी बस स्टँड, काटी पूल हे कंपनीच्या स्वनिधीतून जवळपास कंपनीचा मशिनरी वगळता फक्त साहित्यावरती जवळपास 17 लक्ष रुपये इतका खर्च हा कंपनीनं या गावच्या प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, आदरणीय मालक यांच्या विनंतीला मान देऊन 17 लक्ष रुपये या गावच्या विकासामध्ये त्यांनी या ठिकाणी कंपनीने लावले. सर्वप्रथम तो रस्ता जो होता तो 3.5 मीटर रुंदीचा रस्ता, जे सर त्यांची पूर्ण टीम 3.5 मीटरचा रस्ता आम्ही तुम्हाला करून देऊ असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आणि सरांना काम सुरू असल्यापासून, खडी हातरल्यापासून ते काम पूर्ण
वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शनचं आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीला विनंतीनुसार त्यांनी फार मोलाचं सहकार्य करून विकासामध्ये भर टाकलेली आहे. कारण सुरतगाव ते काटी रस्ता हा हायवे रस्ता असल्यामुळं अंतर्गत जो रस्ता आहे त्याला कुठलेही बजेट पडत नव्हतं. त्याला नंबर नसल्यामुळं बजेट पडण्याचा किंवा त्याला निधी आणण्याचा विषय होत नव्हता तो. परंतु ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व आमचं सर्व शिष्टमंडळानं त्यांना विनंती केली की बाबा, हा रहदारीचा रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे. या रहदारीचा रस्ता मुख्य असल्यामुळे, एंट्रीचा भाग असल्यामुळं हा रस्ता होणं महत्त्वाचा आहे. आणि त्या गरजेनुसार त्या विनंतीला मान देऊन त्यांनी सर्व आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांना भेटलो, त्यांनी प्रत्यक्षात परिस्थिती पाहिली आणि होकार देऊन लागलीच म्हणजे काम सुरुवात केलं आणि फार मोठं विकासामध्ये भर टाकण्याचं काम त्यांनी ह्या माध्यमातून केलेलं आहे. आम्हाला अनेक प्रकारचे निधी आणून त्यासाठी खर्ची घालावी लागली असती, परंतु येणारा निधी दुसरीकडं आम्हाला वळवण्यात ह्याच्यामुळे यश येणार आहे आणि झालेल्या कामाबद्दल, त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांच्या